नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
स्वर्गीय जनार्दन आत्माराम भगत यांच्या पुण्यतिथी निमित्ताने बुधवारी विविध समाजोपयोगी कार्यक्रम. स्वर्गीय जनार्दन भगत स्वच्छ ग्रामपंचायत पुरस्कार, गुणीजनांचा सन्मान आणि सांस्कृतिक कार्यक्रम. पनवेल पंचायत समितीचे माजी सभापती, कष्टकऱ्यांचे द्रष्टे नेते, थोर समाजसुधारक स्वर्गीय जनार्दन आत्माराम भगत यांच्या 37व्या पुण्यतिथीनिमित्ताने बुधवार दिनांक 7 मे 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता उलवे नोडमध्ये माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्था आणि श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने विविध समाजोपयोगी कार्यक्रम होणार आहेत. यामध्ये विशेषत्वाने पनवेल तालुकास्तरीय स्वर्गीय जनार्दन भगत स्वच्छ ग्रामपंचायत पुरस्कार स्पर्धा 2025चे बक्षीस वितरण तसेच शिक्षण, क्रीडा व सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या गुणीजनांचा पारितोषिक वितरण समारंभ, त्याचबरोबरीने मराठी पाऊल पडते पुढे हा सांस्कृतिक व मनोरंजनात्मक कार्यक्रम होणार आहे. या समारंभाला प्रमुख मान्यवर म्हणून भाजपचे प्रदेश कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची उपस्थिती लाभणार असून समारंभ अध्यक्ष जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेचे चेअरमन माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांची उपस्थिती असणार आहे. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाचे अध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी, माजी नगराध्यक्ष जे. एम. म्हात्रे, काँग्रेसचे रायगड जिल्हाध्यक्ष महेंद्र घरत, जनार्दन भगत शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष अरुण शेठ भगत, व्हाईस चेअरमन YT. Deshmukh, मंडळाचे सचिव परेश ठाकूर, संस्थेचे सचिव डॉक्टर ST. Gadade, कार्यकारी मंडळ सदस्य अनिल भगत, प्रकाश भगत, संजय भगत, सभासद वसंत पाटील यांच्यासह विविध क्षेत्रातील अनेक मान्यवरांची उपस्थिती असणार आहे. जनार्दन भगत साहेबांचे सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील कार्य अफाट राहिले असून त्यांनी अहोरात्र लोकांची सेवा केली. आयुष्यापेक्षा ध्येय मोठे असले पाहिजे ही शिकवण त्यांनी समाजामध्ये रुजवत फक्त राजकारण नाही तर सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रात मोलाचे योगदान दिले आहे. स्वर्गीय भगत साहेबांनी अहोरात्र आपला देह बहुजन हिताय बहुजन सुखाय या तत्वाच्या पूर्ततेसाठी कारणी लावला. तळागाळातल्या लोकांबद्दल त्यांना विशेष प्रेम होते. दारिद्र्य व भूक यांच्याबद्दल.
अगदी मनापासून तळमळ होती. तळागाळातील समाजाचा उद्धार फक्त शिक्षणामुळेच होऊ शकतो हे त्यांनी जाणले होते. आपली दूरदृष्टी, अविश्रांत श्रम, चिकाटी, धडाडी, त्याचबरोबर व्यापक समाजहिताची तळमळ ही उदात्त भावना स्वर्गीय जनार्दन भगत साहेब यांच्या अंतःकरणात कायम होती. त्याचबरोबर देवदूताची भूमिकासुद्धा पार पडत त्यांनी समाजाला न्याय दिला आहे. त्यामुळे भगत साहेबांची कीर्ती अजरामर राहिली आहे. त्यांची जयंती फेब्रुवारी लीप महिन्यामुळे दर 4 वर्षांनी असते. त्यावेळी जयंतीनिमित्त राज्यात उल्लेखनीय कार्य केलेल्या व्यक्तींना त्यांच्या नावे बहुमानाचा पुरस्कार दिला जातो. तर दरवर्षी पुण्यतिथीलाही सामाजिक कार्यक्रमांचे आयोजन करत भगत साहेबांच्या स्मृतीला अभिवादन करत युवा पिढीला प्रेरणा देण्याचे काम केले जाते. या अनुषंगाने या कार्यक्रमाचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी मिलिंद खारपाटीलसह तृप्ती भोईर, पनवेल.